नमस्कार शेतकरी मित्र, आज आपण या ठिकाणचे केरळ मार्गदर्शक Ghanshyam Hirave साहेबांनी आपले बारोकर साहेब यांना गाईसाठी calveton नावाचं प्रोडक्ट दिलं होतं. तर तुम्हाला ही calveton product ज्यावेळेस घनश्याम सरांनी दिलं तर अगोदर गायला समस्या काय होत्या?
गाय अ, समस्या अशी होती की गाय अं, गाभण राहत नव्हती.
म्हणजे बऱ्याच वेळा, म्हणजे किती वेळा डॉक्टरांकडे लावली तिला, म्हणजे इंजेक्शन दिलं होतं?
दीड वर्ष गाय गाभण राहत नव्हती. एकवीस पंचवीस दिवस झाले की ती गाय हिटवर यायची.
दीड वर्षे गाय गाभण राहत नव्हती.
मी लगेच
मग तुमच्या डोक्यात विचार काय आला त्या गायबद्दल?
ती गाय मी खाटकाला द्यायला तयार झालो होतो पा
आणि अशाच परिस्थितीमध्ये अं, तुम्हाला घनश्याम सर ही टेक्नॉलॉजी द्राक्षासाठी देत असतात, परंतु गाईसाठी ही टेक्नॉलॉजी आहे तुम्हाला माहीत झाल्यानंतर ही calveton तुम्ही यूज केलं तर त्याचा परिणाम काय आला calveton दोन महिने वापरल्यानंतर?
हो. हो. calveton वापरल्यामुळं गाय हिटवर आल्यावर मी अ, डॉक्टरला बोलावलं, इंजेक्शन भरलं, परत गाय हिटवर आलीच नाही आणि ती म्हणजे गाभण राहिली.
हां, म्हणजे गाय गाभण राहिली.
हो.
तर त्या माझा गाय गाभण राहिली म्हणजे जी गाय तुम्ही खटकाला विकणार होते त्या गायचे पैसे किती झाले?
पैशा पैसे मी ती पंच्याण्णव हजार रुपयाला विकली.
पंच्याण्णव. म्हणजे बघा ज्या ठिकाणी म्हणजे आज किती मोठा तोटा होता, परंतु calveton हे प्रोडक्ट जसं यांनी या ठिकाणी गायीसाठी वापरलं आणि खूप सुंदर असा आपल्याला रिझल्ट आलेला आहे.
हो.
आणि बाकी दुधामध्ये फॅट एस एन एफ मध्ये तुम्हाला काय बदल वाटला?
मी आता हे बाकीच्या गायांना चालू आहे calveton, तर दोन दोन लिटरने दूध वाढलेलं आहे आणि फॅट एस एन एफ दोन दोन पॉईंटने वाढलेलं आहे.
हां, तर तुम
पचनक्रिया पचनक्रिया शे- शेण आप- कसं आहे एकदम अं, आपले.
हम्म. हे पाहतोय आपण शेण म्हणजे असं पोटरी टाईप पडतं, म्हणजे पातळ शेण पडत नाही, शेणाचा वास वगैरे येत नाही.
हो. पातळ नाही. नाही, अजिबात नाही.
तर एकंदरीत तुम्हाला गायची पचनक्रिया सुधारली, दुधात वाढ झाली, फॅटमध्ये वाढ झाली, एस एन एफमध्ये वाढ झाली, हां म्हणजे आरोग्य सुधारले.
तब्येत तब्येत गायांची वाढली.
आणि सगळ्यात महत्त्वाचं की गायी वेळेवरती हिटवर येतात आणि अं, एकदा लावली की गाय राहते.
सुधारलेलं. हो. कॅलेट calveton वापरल्यानंतर गाया माझ्या एक ते लगेच दो दुसऱ्या डोस ह्याला तर राहतात.
ओके, एकंदरीत तुमचं पूर्ण कुटुंब समाधानी आहे.
हो, समाधान.
तर नक्कीच या ठिकाणी अं, घनश्याम सरांनी ही टेक्नॉलॉजी दिली आणि तुम्हाला खूप चांगला असा अनुभव आला, त्याबद्दल अं,
हो. हो. घनश्याम सर घनश्याम सरांचे पण अ, हे आभारी आहे मी.
सरांचे पण खूप खूप आणि तुम्ही पण तुमचा अनुभव या ठिकाणी इतर शेतकऱ्यांसाठी सांगितला, त्याबद्दल आपले पण खूप खूप धन्यवाद.